वर्षी आपण मागील वर्षात आपण काय शिकलो यावर आत्मचिंतन करतो. याविषयी शीतल आपले मत मांडत आहे.
नमस्कार बालमित्रांनो, मी शीतल. मित्रांनो, मी आजपर्यंत आता पहिली ते सहावीपर्यंत जितकं आत्मचिंतन केलं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मी पहिली ते सहावीपर्यंत इथं शाळेत आले. जेव्हा प जेव्हा मी पहिलं पाऊल माझ्या वर्गात ठेवलं तर बघितलं की जिथं जितकं बघितलं तितकं तिथं खिल खेळायची वस्तूच होती खेळायची वस्तूच होती. आम्हाला आमचा वर्ग सोडायला जात नव्हते, पण गुरुजीला बघितलं थोडं घाबर घाबर घाबरत होतो आम्ही, पण खेळात आम्ही तर मग्न झालो बरं. आम्ही पहिलीत आलो तेव्हा आम्ही खूप काही शिकलो आणि पहिलीत आम्ही गुरुजी हे आपले गुरुजी नाही तर आपले आई वडील आहे आणि सोबत त्या त्याहून मोठा आपले बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे मित्र आहेत असं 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 आम्हाला वाटू लागलं. आम्ही पहिली तर अ आ इ शिकलो. अ आ इ म्हणजेच अ आ इ म्हणजेच आमची मैत्रीण स्वाती म्हणाली की अ आ इ सर आपण सगळं शिकलो, पण अ आ इ कधी शिकणार, ॲट बॅट कॅट कधी शिकणार असं असं. आणि म्हणत होती की आई माझे आईवडील सांगतात की सर अ आ इ क देतच नाही असं असं सांगत होती. आणि सरांनी आम्हाला अ आ इ शिकू लागले. असं कळालं की सरांना पण मा झा कळालं की मुलांना पण आवड आहे की त्यांना पुढं शिक शिकायची. मला आणि एक सांगू का मित्रांनो, दुसरी आणि तिसरीमध्ये एक फार मोठा संकट आलं, त्यामध्ये कोरोना आला. जितकं आम्ही पहिली शिकलो होतो ना ते सगळं विसरून गेलं. आणि चौथीमध्ये आम्ही पुन्हा आज पुन्हा परफेक्ट झालो. पाचवीमध्ये शिकलं की मी उपक्रम कसे असतात. पाचवीमध्ये इंग्रजी आम्ही परफेक्ट बनवून टाकली, म्हणजेच टेन्स टेस्ट पूर्ण शिक शिकून घेतलं आणि उपक्रमामध्ये सहभागी कसं व्हायचं हे सुद्धा शिकून घेतलं आम्ही. आणि आणि पाचवीमध्ये आम्ही स्पर्धा परीक्षा वेगवेगळ्या श गावा गावामध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये भेटी घातल्या आणि आकाशवाणी केंद्रामध्ये सुद्धा आम्ही जाण जाऊन आलो आणि पोलीस परी परीक्षेमध्ये पण आम्ही जाऊन आलो. त्यामध्ये कळालं मित्रांनो आम्हाला की त्यामध्ये ऑफिस खूपच मोठा होता, तिथं खूप मोठी टी व्हीसुद्धा होती आणि आणि हे सगळं आम्हाला सगळं कळालं. आणि सहावीमध्ये तर फारच मज्जा आली बरं. सहावीमध्ये आम्ही सगळ्या जितक्या आमच्या कमी होत्या सगळ्या आम्ही ते बघून घेतल्या, सरांसोबत खेळलो बागडलो. आम्ही तर सरांसोबत फारच मस्ती केली. आणि आमचे सर युवराज सर ते तर आमच्या आ जसं आपले मित्र असतात ना तसंच ते मित्र बहीण भावासारखं आमच्यासोबत राहिले. ते तर आम्हाला फार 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 आवडतात. धन्यवाद.